हां, बघा मुलांनो, आपण आताच चौथ्या वर्गाचा 24वा पाठ थोर हुतात्मे हा याचा आपण वाचन केलं, यातले शब्द वाचले. माही लक्ष दे बेटा. आणि याच्यामध्ये हे जे तीन फोटो दिलेले आहेत, पहिला फोटो आहे भगतसिंग, दुसरा फोटो आहे राजगुरू आणि तिसरा फोटो आहे
भगतसिंग, राजगुरू, सुखदेव.
सुखदेव. यांची माहिती आपण वाचली. ठीक आहे. आणि हा पाठ आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. पण तुमच्या लक्षात आलं असेल की या पाठामध्ये खूप कठीण कठीण शब्द आहे, कठीण कठीण गोष्टी आहेत की ज्या तुम्ही याच्या आधी कधी ऐकल्या नाही, हां, किंवा ऐकल्या असेल. माही खेळायचं नाही बेटा, लक्ष दे इकडे. ऐकले आहे पण समजले नाही. ठीक आहे. तर याच्याशी रिलेटेड एक छोटासा पाठ आपण इथे पाहूया की सगळ्यात आधी आपण यामध्ये आलेले शब्द वाचूया. ठीक आहे. यामध्ये बघा असे काही शब्द आले आहेत. स्वातंत्र्य युद्ध, स्वातंत्र्य पारतंत्र्य,
युद्ध, पारतंत्र्य,
स्वातंत्र्य, गुलामी, देशभक्त,
स्वातंत्र्य, गुलामी, देशभक्त, शहीद, शहीद, क्रांतिकारी,
शहीद, क्रांतिकारी. Very good.
समाज,
याच्यामध्ये दोन शब्द आहेत. या मोठ्या शब्दामध्ये दोन शब्द लपलेले आहेत. पहिला आहे
समाज, सुधारक, सुधारक.
समाज आणि दुसरा आहे सुधारक. हा शब्द झाला तयार, समाज सुधारक.
समाज सुधारक.
सगळ्यांना बरोबर लक्ष द्यायचं आहे, कारण पाठ कठीण आहे, एकदम सोपा साधी गोष्ट नाही आहे. एक होता राजा आणि एक होती राणी असं आहे ना, एक होती मांजर आणि एक होता कुत्रा, असं गोष्ट नाही आहे, कठीण आहे. ठीक आहे. आणि सगळ्यात शेवटचा शब्द आहे इतिहास.
इतिहास.
बघा, अतिशय महत्वाचे हे शब्द आहे, आपण बरेचदा ऐकले आहे, पण तुम्ही छोटे आहात है ना. या शब्दांचा अर्थ म्हणजे समजून घ्यायला थोडा कठीण आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी एक वाक्य सांगते की आपला देश हा इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. इंग्रज आले होते, त्यांनी आपल्या देशावर 150 वर्ष राज्य केलं. आपल्या देशावर म्हणजे कोणत्या देशावर?
भारत.
भारत. महाराष्ट्र देश आहे का? महाराष्ट्र काय आहे?
महाराष्ट्र स्टेट.
स्टेट आहे, राज्य आहे, है ना. तर भारतावर कुणी राज्य केलं?
ये
इंग्रजांनी राज्य केलं आणि त्यांच्या पारतंत्र्यातून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक देशभक्तांनी, अनेक क्रांतिकारकांनी प्रयत्न केले, स्वतःचा जीव दिला, कोणी फाशीवर गेले है ना. लाला लजपतराय सारखे लाठी हल्ल्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला है ना. तर असे जे सगळे आहेत शहीद, यांनी काही समाज सुधारकांनी आपल्या देशातल्या चालीरीतींना, वाईट गोष्टींना, पाय हलवू नको बेटा, सुधारण्यासाठी आणि आपल्या देशाला मोठं करण्यासाठी, शिक्षित करण्यासाठी अनेक कार्य केले. आणि असा हा आपला इतिहास आहे. आपल्या इतिहासामध्ये स्वातंत्र्य लढ्यामध्ये काही स्वातंत्र्य सैनिकांनी, देशभक्तांनी काही घोषणा दिल्या, काही घोषवाक्य आहे, त्यांच्या तोंडचे वाक्य म्हणजे घोषवाक्य. काही वाक्य असे प्रसिद्ध झाले की ज्याच्यामुळे देशातली जी सामान्य जनता आहे त्यांना चेतना मिळाली, त्यांना उत्साह आला की आपणही काहीतरी केलं पाहिजे, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपणही प्रयत्न करायला पाहिजे. तर अशी काही घोषवाक्य आणि नारे मी इथे लिहिलेले आहे. ठीक आहे, ते बघूया आपण. पहिला नारा आहे इन्कलाब इन्कलाब
जिंदाबाद.
जिंदाबाद.
तर हा नारा जो दिला आहे हा या तिघांनी दिला आहे. पहिलं नाव वाचा.
भगतसिंग,
राजगुरू,
सुखदेव.
सुखदेव. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव. आताच तुम्ही लेसनमध्ये पाहिलं की त्यांना फाशीची शिक्षा झाली. त्यांनी ब्रिटिश सरकारच्या विरोधात, बेटा पहिला वर्ग बोलायचं नाही हा थोड्या वेळासाठी, ब्रिटिश सरकारच्या विरोधात त्यांनी जे आंदोलन केलं त्यासाठी, त्यांनी ज्या कारवाया केल्या त्यासाठी, त्यांनी जे उठाव केले त्यासाठी त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. दुसरा नारा आहे, तर त्यांचा हा नारा होता इन्कलाब म्हणजे फाशीवर जाता जाता सुद्धा ते नारे देत देत त्यांनी आपल्या देशासाठी काय दिला?
जिंदाबाद. आपला प्राण दिला.
प्राण दिला, जीव दिला. तुम्ही कविता सुद्धा आहे तुम्हाला, जे देशासाठी लढले ते
अमर हुतात्मे झाले.
अशा पद्धतीने देशासाठी जे मरण पावले त्यांना हुतात्मे म्हणतात, त्यांना हौतात्म्य प्राप्त झालं. दुसरा नारा वाचा.
जय
जय किसान.
जय जवान हा नारा दिला लाल बहादूर शास्त्रीजी.
जय किसान.
लाल बहादूर यांनी हा नारा दिला.
शास्त्रीजी.
जवान म्हणजे सैनिक आणि किसान म्हणजे
ए शेतकरी.
शेतकरी. व्हेरी गुड. किसान म्हणजे हे दोन आपल्या देशाचे पिल्लर आहे.
शेतकरी.
सैनिक देशाचं रक्षण करतो आणि शेतकरी सर्वांसाठी अन्न पिकवतो.
अनाज देतो.
तिसरा नारा वाचा.
तुम मुझे
मैं तुम दो, मैं तुझे आजादी दूंगा.
Very good. मी नारा अर्धा लिहिलाय है ना, कारण त्याच्या पुढचा नारा तुम्हाला माहिती आहे. म्हणा बरं.
तुम मुझे खून दो, तुम मैं आजादी दूंगा.
कोणी म्हटला होता हा नारा? नुरेजला दिला होता. नुरेजला आपण काय बनवलं होतं इकडे रे? हे मागच्या 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपण याला नेताजी काय पूर्ण नाव सांगा?
बनवलं.
नेताजी
नेताजी
जी
सुभाषचंद्र
चंद्र बोस.
बोस याची भूमिका यांनी केली होती आणि त्यांनी म्हटलं होतं, म्हणून दाखव, तुम मुझे खून दो.
तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा.
छान, असं जोरात म्हण, तुम मुझे खून दो.
तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा.
छान, बस. तर त्याच्यानंतरचा नारा वाचा, शिका, संघटित व्हा
शिका,
संघटित
आणि संघर्ष करा.
आणि संघर्ष करा.
ज्ञानाचं, विद्येचं महत्व सांगणारा हा नारा आहे. खूप शिका, मोठे व्हा. हा, आणि नीट बसा, व्यवस्थित बसा. आणि हा नारा दिलेला आहे डॉक्टर
बाबासाहेब.
पुढे पुढे बोला.
बाबासाहेब आंबेडकर.
येस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा नारा दिलेला ठीक आहे, हा हे घोषवाक्य आहे.
आहे.
पुढचा नारा आहे
आराम हराम है.
आराम हराम है.
हराम हराम है.
हा नारा दिला पंडित
जवाहरलाल नेहरू.
Very good. Pandit
Jawaharlal Nehru.
तुमचा आवाज येत नाहीये. कुणी दिला हा नारा?
पंडित जवाहरलाल नेहरू.
जे आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान झाले होते.
होते.
ठीक आहे. पुढचा नारा आहे चले जाओ.
चले जाओ.
Go back Simon.
Go back Simon.
ब्रिटिशांना दिलेला हे हे आहे की चले जाओ, आमच्या देशातून निघून जा.
चले चले
कुणी म्हटलं आहे? म म्हणजे काय?
म्हणजे महात्मा गांधी.
महात्मा. महात्मा गांधींनी दिलेलं हे घोषवाक्य आहे. तुमच्याकडून आवाज येत नाहीये वैभवी.
चंद्रा.
ठीक आहे. पुढचा नारा आहे वंदे हा नारा दिलेला आहे बंकिमचंद्र चॅटर्जी.
मातरम. बंकिम चंद्र चटर्जी.
शाळा सुटताना आपण काय म्हणतो?
वंदे मातरम.
ते गीत सुद्धा बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलेलं ठीक आहे.
आहे.
पुढचा नारा काय आहे? सारे जहां से
अच्छा
हिंदुस्तान हमारा हमारा,
सारे जहां से अच्छा.
हे सुंदरसं गीत, देशभक्तीपर गीत लिहिलेलं आहे मोहम्मद इक्बाल. कुणी लिहिलं आहे?
इकबाल.
मोहम्मद इक्बाल, मोहम्मद नुरेज नाही, <laughs> मोहम्मद इक्बाल यांनी लिहिलेलं सुंदरसं हे गीत आहे आणि तोच मग नारा बनला, सारे जहां से पुढचा नारा आहे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच.
इकबाल. अच्छा.
हा नारा आपल्या महाराष्ट्रातले लोकमान्य टिळक यांनी दिलेला आहे. लोकमान्य टिळक हे जहाल पक्षाचे नेते होते आणि महात्मा गांधी हे मवाळ पक्षाचे नेते होते. मवाळ म्हणजे शांतीच्या मार्गाने चालणारे आणि हे होते जहाल. जहाल, जहाल म्हणजे क्रांतीच्या मार्गाने चालणारे. बेटा, 5 मिनिटं शांत बसता का प्लीज?
तर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच, हा नारा दिला लोकमान्य टिळक यांनी. त्यानंतर जय हिंद हा नारा सुद्धा नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी दिलेला आहे.
जय हिंद.
आहे.
आता याच्यानंतर इकडे मी दोन काय काढले बघा बरं,
सूर्य.
सूर्य.
सूर्य काढले आहे आणि या सूर्यामध्ये नाव कुणाचं लिहिलं आहे?
महात्मा ज्योती फुले, क्रांती सूर्य.
राजे. क्रांती.
क्रांती सूर्य. बघा, सूर्य आहे, त्यांनी क्रांती केली, त्यांनी समाज सुधारणा घडवून आणली, त्यांनी सगळ्यांना शिक्षणाचं महत्व, शिक्षणाचा हक्क प्राप्त करून दिला आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या
बाई फुले बाई.
सावित्रीबाई फुले.
पत्नी सावित्रीबाई फुले यांनी सुद्धा आपल्या पतीच्या कार्यामध्ये आपलं जीवन वाहून घेतलं आणि आपल्यासाठी, मुलींसाठी आणि समाजातल्या शूद्र समजल्या जाणाऱ्या वर्गासाठी शिक्षणाची गंगा त्यांच्या घरापर्यंत नेली. म्हणून आपण शिकत आहे, म्हणून तुम्ही शिकत आहे, म्हणून मी शिकत आहे. कुणामुळे?
महात्मा ज्योतिबा
महात्मा ज्योतिबा फुले आणि
जीराव फुले.
आणि सावित्रीबाई फुले.
राजाजीबाई फुले.
क्रांती क्रांती सूर्य
म्हणून हे आपल्याला शिक्षणाचा उजेड देणारे सूर्य आहेत, म्हणून मी त्यांचं नाव सूर्यामध्ये लिहिलेलं आहे.
आहे.
तर या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत.
आहे.
समजल्या का? हे सगळे शब्द, हे नारे आणि हे दोन महान व्यक्ती, असे अनेक महान व्यक्ती आपल्या देशामध्ये होऊन गेलेले आहेत.
सूर्य.
तुम्हाला बाकीचे कुणाची नावं जर सापडत असेल तर शोधून आणायचे आणि त्यांची माहिती आपण इथे एकमेकांना सांगायची. ठीक आहे, चलो.